नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोने आणि चा चांदीचे ताजे भाव पाहतो, ते टॅली करतो आणि त्याच्या मागचा सारांश काढतो. आज सोन्याच्या भावात सराफा मार्केट उघडताच कितीने घट झाली, सोन्याचे भाव किती पडले, गणपतीच्या सीझनमध्ये सोन्याच्या भावाला कितीने जे आहे कमी करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे आपल्याला लक्षात येईल की जे खरीददार आहेत, जे ग्राहक आहेत, त्यांना आज कितीने फायद्याने सोने भेटेल. या सगळ्या गोष्टी आपल्याला आज पाहायच्या आहेत. आज आपल्याला अठरा, बावीस, चोवीस कॅरेट सोन्याचे ताजे महाराष्ट्राचे दर पाहायचे आहेत, जेणेकरून आपल्या ग्राहकांना लक्षात येईल की सध्या सराफा मार्केट उघडता सोनं कितीने पडलं किंवा कितीने वाढलं. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर मात्र आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नका मित्रांनो, मागचे काही दिवस झाले सोन्याचे भाव प्रचंड पडत आहेत. प्रचंड म्हणजे अतिप्रचंड सोन्याचे भाव जे आहे पडत आहेत. सोन्याचा भावाचा उच्चांक एक लाख तीन हजार पाचशेवर गेलेला होता. मात्र प्रत्येकाच्या म्हणण्यानुसार सोनं जे आहे आता एक लाख अठरा ते वीस हजारवर जाईल असं वाटलं होतं. मात्र आता असं होताना दिसत नाही. सोन्याच्या भावाला उलटणी आली आणि आता सोन्याचे भाव आणखीनच कमी होणार आहेत. किती दिवस कमी होणार आहेत? तर सोन्याचे भाव आणखीन काही दिवस जे आहेत आपल्याला स्वस्त पाहायला भेटतील. कारण एक लाखाच्या आतमध्ये सोनं आलं याचा अर्थ सोन्यामध्ये कमकुवतता आली, सोन्याला ग्राहक जे आहेत कमी भेटत आहेत. म्हणजे काय तर सोन्याचं डिमांड कमी मार्केटमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. कारण ज्यावेळेस सोनं लाखाच्या आत येतं त्यावेळेस सोन्याची डिमांड कमी झाल्याचे आपल्याला लक्षात येते. मग असं असताना आज सोन्यामध्ये जे आहे कितीने फरक पडला, कितीने घट झाली हे आपल्याला पाहायचंच आहे. पण त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, सोनं ज्यावेळेस इन्व्हेस्ट करतो आपण त्यावेळेस सोन्याचा भाव तत्कालीन भाव जो असतो तो बाजारपेठेवर अवलंबून असतो. जसं तुम्ही शेअर मार्केट बघता किंवा जसं कोणती गोष्ट एखादी ज्याचे भाव रोज बदलतात म्हणजे डेली अपडेट होतात, त्यात सोनं येतं. सोन्याचा भाव रोज डेली अपडेट होतो. मार्केटमध्ये खरेदी आहे का विक्री आहे, मार्केटमध्ये डॉलरचं चलन महागलं का स्वस्त झालं, रुपयाला किंमत महागली का स्वस्त झाली, यासोबतच सोन्याला लग्नसराई आहे का, सोनं खरेदीदारांची संख्या वाढली का, या सगळ्या गोष्टीचा बाजारभावाचा परिणाम सोन्यावर रोजच्या रोज पडत असतो. म्हणून काय तर सोनं रोजच्या रोज बदलत असतं. आता काही लोकांना सोन्याचे बदलते भावच लक्ष देत नाहीत. काही लोक म्हणतात की मी काल दहा हजार बघितलं, मग आज पंधरा हजार कसं झालं, किंवा आज पंधरा बघितलं, काल वीस हजार कसं होतं. मग या गोष्टीसाठीच मी तुम्हाला सांगतो की सोनं हे डेली ट्रेंडिंग विषय आहे. सोन्याचे भाव डेली बदलतात. मार्केट कॅपिटलमध्ये सोन्याला व्हॅल्यू काय हा रात्री श संध्याकाळी पाच सहा वाजता किंवा दहापर्यंत जे आहे कमोडिटी विषय क्लोज होतो आणि त्यानंतर मात्र आपल्याला लक्षात येतं की कमोडिटीमध्ये आज गुंतवणूक किती झाली आहे आणि वाढ किती झाली आहे. यासोबतच कमो कमोडिटीची गुंतवणूक जर कमी झाली म्हणजे व मग तर सोन्याचे भाव जे आहेत आपल्याला उतरलेले पाहायला भेटतात. यासोबतच सोनं तेवढ्याच गोष्टीवर न थांबता बाजारामध्ये आर्थिक गोष्टी बाकीच्या घडत आहेत का, जसे की कुठला कुठं संघर्ष, कुठे ना कुठे देशादेशात काही बनत नसेल तर मग याचाही परिणाम आणि फटका सोन्यावर पडतच असतो की. म्हणजे याचाच काय अर्थ असतो की सोनं जे आहे एका लेवलला एका भा बाजारभावात स्थिर होत नाही. मात्र सोन्याला चॅलेंज करून काहीच फायदा नाही, कारण सोनं हा शेअर मार्केटचा भाग असल्यामुळे सोनं कधीच कमी होणार नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, सोनं जे कमी होतं तर टेंटेटिव्ह टेम्पररी कमी होत असतं. म्हणजेच काय तर एक लाखाचं सोनं आज आपल्याला पंच्याण्णव हजार दिसत असेल तर पंच्याण्णव ते हार्डली नव्वद येईल, पंच्याऐंशी येईल, ऐंशी येईल. पण ते किती दिवसासाठी येईल? फक्त चार दिवस, आठ दिवस, एक महिना, हे शेवट झाला. मात्र यानंतर सोनं परत एकदा आपलं जो एक लाखाचा भाव असतो त्याला क्रॉस करतो. ज्यावेळेस ते क्रॉस करतो त्याला म्हणतात उच्चांक, नवीन उच्चांक तोडणं. म्हणजेच काय तर एक लाख तोडून एक लाख एक हजारवर जर सोनं गेलं की याचा सोन्याचा परत उच्चांक एक लाख एक हजार झाला. याचा अर्थ काय असतो की सोनं जे आहे वापस कधीच येणार नसतं. म्हणून आपल्याला आता छोटी छोटी गुंतवणूक करणं सोन्यात आवश्यक आहे. बघा, आज बावीस आणि चोवीस कॅरेटचे ताजे दर काय आहेत. बावीस कॅरेट एक ग्राम वजनी कालचा भाव होता नऊ हजार दोनशे पंचेचाळीस, आजचा भाव आहे नऊ हजार दोनशे पंच्याण्णव. म्हणजेच काय तर पन्नास रुपयाचा फरक पडल्याचा आपल्याला पाहायला भेटतं. बावीस कॅरेट आठ ग्राम शुद्ध सोनं कालचा दर होता त्र्याहत्तर हजार नऊशे साठ, तर आजचा दर आहे चौऱ्याहत्तर तीनशे साठ. म्हणजेच काय तर चारशे रुपयाचा फरक पडल्याचं लक्षात येतं. आता बावीस कॅरेट दहा ग्राम वजनी मार्केटमध्ये शुद्ध सोनं काय चालू आहे बघा. कालचा भाव होता ब्याण्णव हजार चारशे पन्नास, आजचा भाव आहे ब्याण्णव हजार नऊशे पन्नास. म्हणजेच काय तर पाचशेचा फरक इथे आपल्याला जाणवतो. मित्रांनो, बावीस आणि चोवीस कॅरेट त्या मानानं बरंच स्वस्त होऊन बसलेलं सोनं आहे, कारण बावीस आणि चोवीस कॅरेट जे आहे खूप म्हणजे चोवीस कॅरेट तर एक लाख तीन हजार पाचशेच्या जवळपास गेलतं आणि बा बावीस कॅरेटचा भाव अठ्ठ्याण्णव हजारवर गेलता. सध्या तरी ह्या गोष्टीला जे आहे आपल्याला पाच पाच हजारानं सोनं स्वस्तच पाहायला भेटते किंवा सहा हजारानं. बघा, चोवीस कॅरेटचा आजचा भाव काय आहे? चोवीस कॅरेट एक ग्राम कालचा दर होता नऊ हजार सातशे सात, आजचा दर आहे नऊ हजार सातशे साठ. म्हणजेच काय तर त्रेपन्न रुपयाने सोनं इथे उतरल्याचं पाहायला भेटतं. आता हीच गोष्ट चोवीस कॅरेट आठ ग्राम वजनापर्यंत बघा, कालचा भाव होता सत्याहत्तर हजार सहाशे छप्पन, तर आजचा भाव आहे अठ्याहत्तर हजार ऐंशी. म्हणजेच काय तर चारशे चोवीस रुपयाचा फरक जाणवतो आपल्याला यामध्ये. आणि आता सर्वांचं आवडतं चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी सोनं कालचा दर होता सत्त्याण्णव हजार सत्तर, आजचा दर आहे सत्त्याण्णव हजार सहाशे. म्हणजेच काय तर पाचशे तीस रुपयाचा फरक यामध्ये जाणवतो. तर हे ताजे भाव सोन्याचे आज मार्केटमध्ये जे आहे खुललेले आहेत. जसं सराफा मार्केट उघडलं तसं सोन्याचे हे ताजे भाव आपल्याला पाहायला भेटतात. जेणेकरून सराफा मार्केटमध्ये आज सोनं विकत घ्यायला जर तुम्ही गेलात तर ह्या भावाशी मिळतं सोनं आपल्याला भेटू शकतं. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट जी आहे आपल्याला पाहायला भेटणार आहे काही दिवसांनी की जी एस टी जे आहे आपल्याला कमी होताना पाहायला भेटणार आहे, ज्यामुळे कदाचित सोन्यावरचे भाव आणखीनही आपल्याला कमी होताना पाहायला भेटू शकतात. आपल्याला माहिती आहे की जवळपास अठ्ठावीस तीस टक्क्याचे जवळपास जी एस टी असते आणि यानंतर मात्र आपल्याला ती पेड करावंच लागते. आता सोन्यावर जर जी एस टी कमी झाली तर सोन्याचे भाव आणखीनही उतरू शकतात. बघा मित्रांनो, मात्र एक गोष्ट मी तुम्हाला कायमस्वरूपी तीच सांगत असतो, सोनं कधीच मागं येणार नाही. जिथं आपल्याला सोनं कमी दिसलं तिथं आपल्याला विकत घ्यावं लागतं. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा की पाच वर्षानं तीन पट वाढणारं सोनं हे सगळ्यात मोठी गुंतवणूक ठरू शकतं. तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. तर बघा मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा. सोन्या आणि चांदीचे रोजचे ताजे भाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण येथे सोन्या आणि चांदीचे रोज ताजे भाव अपडेट करत असतो.